आम्हाला इंग्रजी शिकायचं आहे, मात्र संध्याकाळची बॅच आम्हाला अटेंड करणं शक्य होत नाही आमच्या घरगुती कामामुळे, अशी तक्रार महाराष्ट्रातील सगळ्याच आयांची असते. पण आता तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण तुमच्या आग्रहास्तव आपली दुपारची बॅच सुरू होते. मदर स्पेशल बॅच, पहिली बॅच 1 डिसेंबरपासून सुरू होते आणि ही बॅच जी आहे याचं जे डिटेल्स आहे मी इथे लिहिलेलंच आहे. टाईम दुपारचं 2:30 ते 3:30 आहे, म्हणजेच 2:30 ते 3:30 हे टायमिंग आहे. फीज 2200 आहे कोर्सची, ड्युरेशन 2 महिन्याचा आहे आणि हा व्हॉट्सॲप नंबर आहे. याच्यावर तुम्ही मला डेफिनेटली जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता किंवा इन्क्वायरी करू शकता. पहिली बॅच सुरू होते आपले रायटिंग बॅचची. सो ज्या आयांना असं वाटतं की आम्हाला इंग्रजी शिकायचं आहे, आपण नेहमीच एक वाक्य आपल्या मराठीमध्ये नेहमीच आपण ऐकतो की एक स्त्री शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं, पण हे सत्यात उतरवण्याची गरज आहे. तुम्ही तुमच्यातल्या 10पैकी 8 जणींची मुलं ही इंग्लिश मीडियममध्ये शिकत असतील आणि तुम्हाला हा प्रॉब्लेम नेहमी सतावत असेल की अगदी पहिली किंवा दुसरीच्या मुलाचं इंग्रजीसुद्धा तुम्ही घेऊ शकत नाही, कारण तुम्हाला ते कळतच नाही त्याच्यामध्ये काय शिकवलं गेलं पाहिजे, तिथे काय लिहिलेलं आहे, किंवा शाळेतून येणाऱ्या सूचना असतात त्याही तुम्हाला व्यवस्थित रीड करता येत नाही किंवा रीड केल्यानंतर तुम्हाला त्याचे मिनिंग्स कळत नाहीत. सो ही जी पहिली रायटिंगची बॅच आहे ही कोणासाठी आहे? म्हणजे आपण रायटिंग आणि स्पीकिंगच्या बॅचेस घेणारच आहोत, पण ही रायटिंगची बॅचमध्ये काय होणार आहे? तर रायटिंगच्या बॅचमध्ये सिम्पली तुम्हाला मराठी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करता येतील. मग ह्याच्यामध्ये सगळे टेन्सेस असतील, मॉडेल्स असतील, सगळे प्रकारे तुम्हाला कुठलंही मराठीचं वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करता येईल. आणि जर तुम्हाला वाचता येतं पण वाचल्यानंतर त्या वाक्याचा अर्थ काय लावला गेला पाहिजे हे कळत नसेल तर हा प्रॉब्लेम आहे तो तुमचा या बॅचमधून सुटणार आहे. आत्तापर्यंत अनेक बॅचेस आपण कंडक्ट केलेल्या आहेत आणि माझ्या प्रत्येक बॅचला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात आणि मला खात्री आहे गृहिणींसाठी केलेली ही जी बॅच आहे, याचा अर्थ असा नाही की याच्यामध्ये गृहिणीच असतील. हां, येस, 90 ते 95% गृहिणी असतील. ऑलरेडी हा ग्रुप तयार झालेला आहे. पण येस, जर असं वाटतं काही जणांना की सर हे टायमिंग आमच्यासाठी सुटेबल आहे, सो त्याच्यामध्ये एखादा विद्यार्थी असू शकेल आणि अगदीच काही पुरुष मंडळीसुद्धा असू शकतील ज्यांना असं वाटतं की सर हेच टायमिंग आम्हाला सुटेबल आहे, संध्याकाळची बॅच अटेंड करणं जमत नाही, तर असे कोणी काही अपवादात्मक असतील तरी त्यांनासुद्धा प्रवेश मिळू शकेल. सो I hope की तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर तुमच्यासाठी हा नंबर इथे मी दिलेला आहे, याच्यावर तुम्हाला व्हॉट्सॲप करायचा आहे आणि जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉल करून अधिक इन्क्वायरी करू शकता. सो I hope या येणाऱ्या 1 डिसेंबरच्या बॅचसाठी लवकरच तुम्ही तुमचं नाव एनरोल कराल. धन्यवाद.